नमस्कार, NikamBrother या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपण आज फार्मर आयडी आपली अप्रूव्ह झाली की नाही झाली हे कसं चेक करायचं आणि जर अप्रूव्ह नसेल तर त्यासाठी काय करायचं याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला पहिले प्रथमतः गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती सर्च करायचं आहे ॲग्रीस्टॅक महाराष्ट्र. त्यानंतर पहिली वेबसाईट येईल mhfr.agristack.gov.in, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथं क्लिक केल्यानंतर चेक एनरोलमेंट स्टेटस असं याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे जर जी पावती असेल ऑनलाईन केल्याची फार्मर आयडी, तर ते एनरोलमेंट नंबर टाकून सुद्धा आपण चेक करू शकता, अन्यथा आधार नंबरवरून आपण चेक करू शकतो. जसं की आपण आधार नंबरवरून चेक करत आहोत. पहिले आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर व्यवस्थित टाकल्यानंतर चेक या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला दिसेल की आपला फार्मर आयडी आता जनरेट झालेला आहे आणि अप्रुव्हल स्टेटसमध्ये अप्रूव्ह दाखवत आहे. आता काही काही लोकांना PM किसानच्या योजनेचा लाभ घेतात, त्यांना इथे ऑटो अप्रूव्ह असं कधी पण काही काही वेळेस ऑटो अप्रूव्ह पण दाखवतं. ठीक आहे. जर समजा आपला फार्मर आयडी जर अप्रूव्ह झालेला नसेल आणि आपला फार्मर आयडी जर दिसत नसेल, त्यासाठी आपण एक दुसरा आधार कार्ड घेऊ. दुसरा आधार नंबर व्यवस्थित टाकून घेऊ. आता या शेतकऱ्याचं फार्मर आयडी अप्रुव्हल स्टेटस हे पेंडिंगमध्ये दाखवत आहे. त्यासाठी आपल्याला जवळचे आपले जे तलाठी अधिकारी असतील, मुख्य मंडळ अधिकारी असेल, यांच्याशी संपर्क करायचा आहे. त्यांना आपला ऑनलाईन केले आधार कार्ड नंबर आणि गट नंबरचं सांगून आपला फार्मर आयडी ॲक्टिव्ह करून घ्यायचा आहे. ॲक्टिव्ह केल्यानंतर त्यांच्याकडून संमती भेटल्यानंतर इथं जे पेंडिंगमध्ये दाखवत आहे ते आपल्याला अप्रूव्ह दाखवायला लागेल आणि त्यानंतर आपण जे शेतकरी योजनेचा लाभ हा व्यवस्थित घेऊ शकता. जसे MahaDBT झालं, MahaDBTसाठी ड्रॉमध्ये ज्यांचे नावं आले त्यांना डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी फार्मर आयडी नसल्या कारणास्तव खूप प्रॉब्लेम येत आहे. त्यांच्यासाठी त्यांनी तलाठी किंवा मंडळ अधिकारी यांचे संपर्क साधून आपला फार्मर आयडी अप्रूव्ह करून घ्यायचा आहे. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.